व्यासपीठावरील सर्व अन्य मान्यवर, मोठा व्यासपीठ आपला, आणि या सभेला उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी, माझे लाडके भाऊ, माझे लाडके शेतकरी, माझे लाडके ज्येष्ठ, माझे लाडके वारकरी, माझे लाडके मतदार बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सगळे माझे लाडके आहेत. आणि सगळ्यात लाडका shahaji bapu patil. आपला शहाजी बापू अस्सल रांगडा गडी आहे. काय ती भाषा, काय ते डायलॉग, सगळं एकदम ओके, बरोबर ना बापू? पण मी तुम्हाला सांगतो, जेवढी ग्रामीण भाषा तेवढी गोड भाषा, गोड, त्याच्यात गोडवी जास्त आहे. बापू बोलायला लागले, बापू बोलायला लागले की भल्या भल्यांची विकेट घेतात. खरं ते खरं तर ते आपल्या टीमचे महेंद्र धोनी आहेत. ये मोर अन दानकुन हात, प्रत्येक बॉल डायरेक्ट बाउंड्रीच्या पार. अरेला कार्य करण्याची ताकद या बापूमध्ये आहे, आहे ना? कारण हा आपला रांगडा गडी आहे. आजची गर्दी बघून मला अगदी सगळं ओके वाटतंय. आता गेल्या वेळेपेक्षा बापू जास्ती गुलाल आणि फटाके आणून ठेवा. वीस तारखेला बापूला छप्पर फाड मत मिळाल्याशिवाय राहणार नाही. सांगोल्याचा आवाज विधानसभेत दुपटीने घुमणार हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
सा सोलापूर हा सर्वाधिक साखर कारखाने असलेला जिल्हा. आमचे शहाजी बापू विजयाची साखर वाटायला सज्ज आहे. आणि तुम्ही पण आहे ना, सगळेजण सगळे इकडे माझ्या लाडक्या बहिणी आहेत भरपूर. शहाजी बापू एकदम सरळ सोट माणूस आहे. शक्य पंजे काही येत नाहीत त्याला, सरळ साधा साध्या सरळ बापूनी तुमचा सांगोला तर जिंकलाय, पण गुवाहाटी पण जिंकला, मुंबई पण जिंकली आहे आणि देशात विदेशात बापूचं नाव झालंय. मीडियात बापूचा टी आर पी सगळ्यात जास्ती आहे. शहाजी बापू करेक्ट कॅरेक्टर इतकं भारी आहे की धर्मवीर टू मध्ये बघितलं का? धर्मवीर टू मध्ये पण ते हिट झालंय त्याचं कॅरेक्टर बापूचं. सिनेमातही बापूच्या कॅरेक्टरला टाळ्या पडतात, टाळ्या. ए बाबा बंद करा ना, तेवीस तारखेला ठेवा. शहाजी बापूकडे वकिलीची पदवी असली तरी सुद्धा कधी काळा कोट घातला काय? काळा कोट घातला नाही ना. वकिलाची पदवी आहे ना. वकिलीची पदवी फक्त शेतकऱ्यांच्या भल्यासाठी वापरली, गरिबांच्या भल्यासाठी बापूंनी काम केलं. कष्टकऱ्यांचा तालुका अशी सांगोल्याची ओळख आहे. इथला मायबाप शेतकरी मेहनत करून डाळिंबाच्या बागा फुलवतोय. बापूच्या आधीच्या आमदारांनी सांगोल्यासाठी काय केलं ते मी सांगत नाही, तुम्हाला माहित आहे. पाण्याच्या नावाने बोंब होते, शेतकऱ्यांना रोज स्थलांतर करावं लागत होतं. पण बापू आल्यानंतर गेल्या दोन वर्षात परिस्थिती बदलली का? ताण लागलेल्या सांगोल्याकरांना बापूंनी पाणी आणण्यासारखी पाण्यासारखा निधी वाटला. आणि वाटला म्हणजे मतदारसंघात आम्ही पाठवला, नाही तर दुसरं काहीतरी विचार करतील. बापू साधा माणूस आहे. खरं म्हणजे बापूच का बापूचं काम बोलतंय. बापू पैसे किती मिळाले? आणि महाविकास आघाडीत महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीमध्ये मोठा भोपळा आणि महायुतीमध्ये साडेपाच हजार कोटी. अरे त्याला द्यायला दानत लागतंय, दानत. अगोदरच्या मुख्यमंत्र्याकडे दानत नव्हती, त्यांना घ्यायचं माहित होतं, द्यायचं माहित नव्हतं. लेना जानताय, देना नाही जानताय. मोठं मन लागतं त्याला, आबाळा एवढं. पण बापूचं काम बोलताय, म्हणून विरोधकांनाही पाण्यात पाण्यात पण बापू दिसू लागलेत, कारण सांगोल्यात बापूंनीच पाणी आणलंय ना. आणि म्हणून त्यांनी दोन वर्षात जी कामं केली त्यातली अर्धी कामं पाण्यासाठी आहेत, सिंचनासाठी आहेत. सांगोला उपसा योजना, बाळासाहेब ठाकरे सिंचन योजना आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाला मान्यता दिली. चाळीस हजार एकर जमीन ओलिताखाली येईल. निरा उजव्या कालव्यातून दोन टीएमसी अतिरिक्त पाणी मिळेल. म्हैसाळ जलसिंचन योजनेतून मिळणाऱ्या पाण्याचा आठ गावांना फायदा होईल. टेंभू सिंचन योजनेतून दीड टीएमसी बापूंनी मिळवलंय. मान परिसरात एकोणीस खेड्यांना फायदा होईल. शिरभावी पाणी पुरवठा योजनेसाठी आठशे कोटी रुपये, मध्यवर्ती इमारत बायपाससाठी बावीस कोटी, माहूर रस्त्यासाठी दोनशे पंचवीस कोटी, ड्रेनेजसाठी एकशे पंचवीस कोटी. बापू कामाला वाघ आहे आणि हा आमचा भारी माणूस आहे. बापू वाघासारखे असले तरी त्यांचं काळीज मात्र मायाळू हरणासारखं आहे, दयाळू आहे. दिलेला काम आणि शब्द पाळणारा म्हणजे त्याचं नाव बापू. आम्ही दोन वर्षापूर्वी जो उठाव केला, काय परिस्थिती होती तुम्हाला माहित आहे. त्यावेळी बापू विनोद करायचे, आम्हाला हसवायचे. बापू होते म्हणून आमचं एवढं मोठं मिशन हसत खेळत पूर्ण झालं.
टांगा पलटी घोडे फरार. अरे परिस्थिती तशी आली होती. बाळासाहेबांचे विचार विकले, बाळासाहेबांना नको होते ते काँग्रेस बरोबर सरकार बांधलं. महाराष्ट्रातल्या जनतेने जे विश्वास दाखवून शिवसेना भाजपला मतदान केलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकले. शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलं. मग कसा राहणार बापू? बापू मला रोज सांगायचं, साहेब काय करताय येऊ, लवकर करा की, लवकर करा की. अरे मी म्हणालो थांब, त्याला नीट सगळं जुळवाजुळवी करावं लागते. आणि मग आमचं मिशन फत्ते केलं. आता बापू चिंता करू नका, तुम्हाला सांगतो ही चिंता आता सांगोलाकरांनी घेतली आहे. वीस तारखेला बापू प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.